Thane परिवहन मुख्यालयाची इमारत धोकादायक अवस्थेत. प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी काँग्रेस शिष्टमंडळासह केला पाहणी दौरा. स्ट्रक्चर ऑडिट करण्याची केली मागणी.
ठाण्याचा परिवहनचा कारभार जर या ठिकाणाहून चालतो, ते अशा रेस्टरूम मध्ये पडताना काय रेस्ट करत असतील, वरनं कधीतरी प्लास्टर पडेल अशी भीती आहे त्यांना. आणि हे जर काही या ठिकाणी जर घडलं तर पूर्णपणे याला ठाणे महानगरपालिका प्रशासन जबाबदार असेल. याची पण अवस्था वाईट आहे, त्या इमारतीची अजून वाईट आहे. तीन चारशे कर्मचारी आहेत.
थांबा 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 साहेब.
पण ठाणे महानगरपालिका पाच वर्षांनी ऑफलाईन करायला आठ वर्ष होताना आपण काही विचारतो. चांगलं ना, मुद्दा साहेब, तुमच्यासाठी आम्ही आलो.
या मागे या. हा.
या बरं झालं तुम्ही आहात ते बरं झालं.
रवीजी थांबा दोन. रवीजी, रवीजी थांबा.
नमस्कार. सगळं स्लॅब पडतोय वरती, दोन हजार सतरा सालचं स्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे. त्यावेळेस दुरुस्त सुचवलेला होता तर ते पंधरा वीस वर्षापर्यंत इमारत सुस्थितीत राहिली असती. ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावरती आपला परिवहनचा कारभार चालतो, परिवहन मंत्री आपल्या ठाण्यातले आणि त्या इमारत
साडे धागा बांधला का खाली धागा?
हे बघा ना, हे बंद केलेलं आहे, म्हणजे ह्या भागात तुम्ही जाऊ शकत नाही. खालचा बीम सरकलाय, सगळीकडे क्रॅक्स आहेत, वरनं पडताय. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना जे नियम लागू आहेत ते महानगरपालिकेच्या इमारतींना लागू आहेत का नाही असा प्रश्न पडतो या ठिकाणी.
तो मागे इकडे.
थोडं मागे मागे अजून अजून मागे मागे.
या मागे या.
साहेब, तिकडे दोरी लावली आहे आणि काय काय कारण आहे?
बघा, दोरी म्हणजे हे तुमच्या डोक्यात कधी पडू शकतं, अपघात होऊ शकतो, तुमचा जीव जाऊ शकतो. फक्त बोर्ड लावलेला नाही, ही दोरी पार करू नका, पुढे मृत्यू आहे, याचा अर्थ असा होतो. दोन जणांनी सांगायला लागितलं, दोन जणांनी सांगितलं बोलू नका म्हणून, अरे नका यांना सांगू नका. ते ते सुद्धा कर्मचारी सुद्धा सरकारी कर्मचारी असल्यामुळे बोलू शकत नाही त्यांच्या व्यथा. अशी परिस्थिती आहे. कर्मचाऱ्यांना चांगल्या वातावरणामध्ये काम तर करायला दिलं पाहिजे. उद्या बघा हे कधी पडू शकतं, इथे वरती बघा, इकडे वर दाखवा, या क्रॅक्स बघा, या क्रॅक्स बघा,
हो, पडायच्या डोक्यावर.
हे वरचे बीम बघा, तुम्ही उभे आहेत तो बघा, या साईडला या, हे बघा.
कधी पडेल.
हे काय हो यार, हे काय काय करू नका रे, हात नका लावू. हे पूर्ण हे केलेलं आहे.
रावजी, काय परिस्थिती आहे संपूर्ण याची आपण?
आणि दोन हजार सतरा साली हे ऑडिट ज्यावेळी करण्यात आलं त्याच्या रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलं होतं की कशा प्रकारचे स्ट्रक्चरल रिपेअर्स या इमारतीमध्ये केले गेले पाहिजे की जेणेकरून या इमारतीचं आयुर्मान हे पंधरा ते वीस वर्ष वाढेल. परंतु कुठल्याही प्रकारचा रिपेअर या इमारतींमध्ये करण्यात आलेला नाही. आठ वर्षापूर्वी या इमारतींचा जो रिपोर्ट होता तो सी टू बी होता. सी टू बी म्हणजे त्या ठिकाणी लोक राहत असताना त्याचं रिपेअर होऊ शकतं, पण आठ वर्ष ह्याला कुठल्याही प्रकारची दुरुस्ती न केल्यामुळे ही इमारत एक तर सी टू ए किंवा सी वन कॅटेगरीमध्ये असेल. सी वन असेल तरी तातडीने रिक्त करून ही डिमॉलिश अति धोकादायक कॅटेगरीमध्ये मोडते, आणि जर ही सी टू ए मध्ये असेल तर या कर्मचाऱ्यांना बाहेर काढून याचं पहिले रिपेअर केलं पाहिजे, त्यानंतरच हा जो परिवहनचा जो कारभार आहे ते ऍडमिनिस्ट्रेशन बिल्डिंग असेल किंवा परिवहनची इमारत असेल त्यातून चालला पाहिजे.
सर, परिवहन मंत्री ठाण्यातले आणि परिवहनची ही दुरावस्था.
अहो, मी आजच पेपर उघडला, पेपरामध्ये त्यांनी कुठल्या तरी भिगवणच्या हॉटेलमध्ये पाहणी केली, ते विविध डेपोमध्ये पाहणी करतात. तर थोडासा वेळ माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे की ठाणे शहरामध्ये परिवहन सेवा देणारे आपले जे परिवहन कर्मचारी आहे त्यांचा रेकॉर्ड रूम, त्यांची कॅश रूम, त्यांचा रेस्ट रूम, त्यांचं युनियनचं ऑफिस ज्या इमारतीमध्ये आहे त्या इमारतीमध्ये त्यांनी एकदा यावं, त्यांचा सगळा लवाजमा काय I S I P S घेऊन यावं आणि एकदा जरा बघावं की काय परिस्थिती आहे. आणि या सगळ्या उपाययोजना मला सांगा, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी आलेला आहे. रंगकामांवरती आपण चाळीस कोटी रुपये खर्च, तुम्ही बघितलं असेल त्या एलईडी स्ट्रिप वगैरे लावल्या, पस्तीस कोटी रुपये खर्च, अशा वेगवेगळ्या इमारतींना वेगवेगळ्या ठिकाणी आपण खर्च केलेला आहे. मग या परिवहन कर्मचारी ज्या ठिकाणी काम करतात त्यांना अशा प्रकारची सापत्न वागणूक का? यांच्या पण इमारतीचा या ठिकाणी रिपेअर झालं पाहिजे ना.
सभागृहाची अ, डागडुजी केली होती जिथे सदस्य बसतात त्या ठिकाणी. तसेच महापालिका क्षेत्रात अनेक अ, इमारतींना स्ट्रक्चरल ऑडिटचं आदेश देण्यात आलेला आहे. मात्र महापालिकेचीच ही इमारत आहे, त्याच्यासाठी अ, काही दिले जात नाही आदेश.
माझं हेच म्हणणं आहे, महानगरपालिकेचे जे नियम आहेत ते फक्त सर्वसामान्य नागरिकांना लागू आहेत आणि त्यांना स्वतःला लागू नाही आहेत का? काही दिवसापूर्वी आम्ही बाब उघडकीस आणली, ती आपली गावदेवीची इमारत, प्रभाग समितीची इमारत, तिला ओसीच नाहीये. बाकीच्यांना म्हणजे दुसऱ्यांना कायदा वेगळा आणि महानगरपालिकेला कायदा वेगळा आहे का? साडेचार हजार इमारतींचं तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलं त्या ठिकाणी, त्यांचं वर्गीकरण केलं, मग ही इमारत काही ठाणे शहराच्या हद्दीमध्ये मोडत नाही का? का यांना दिसत नाही का? काय हिचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नाही? काय हिचं रिपेअर झालं नाही? काय याच्यासाठी तरतूद करण्यात आली नाही? माजी मुख्यमंत्री आणि आताचे सन्माननीय उपमुख्यमंत्री त्यांच्या मतदारसंघात मोडणारी ही इमारत आणि आताचे जे परिवहन मंत्री आहेत ते ठाणे शहरामधले आहेत, त्यामुळे त्यांनी तातडीने या गोष्टीची दखल घ्यावी. उद्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं बरं वाईट होऊ नये, त्याचं स्टार्टरीने स्ट्रक्चरल ऑडिट करा. ती जर सी टू ए कॅटेगरीमध्ये असेल तर ही रिक्त करा, रिक्त करून रिपेअर करा, नाही तर तात्पुरतं हे जे कार्यालय दुसऱ्या ठिकाणी हलवा आणि सी वन या कॅटेगरीमध्ये जर इमारत मोडत असेल तर इमारत डिमॉलिश करा आणि या ठिकाणी नवीन परिवहन भवन त्या ठिकाणी बांधावं.
अ, यापुढे काँग्रेसची काय भूमिका असेल?
काँग्रेसची भूमिका काय? आम्ही सातत्याने भूमिका त्यांना घ्यायची, आम्ही दाखवून देतोय, अधिकार त्यांना आहेत सगळे. तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करता, निधीची तरतूद तुम्ही करता, निधीची तरतूद करावी आणि बांधून द्यावं यांना चांगलं. ठाण्याचा परिवहनचा कारभार जर या ठिकाणी चालतो ते अशा रेस्टरूम मध्ये पडताना काय रेस्ट करत असतील, वरनं कधीतरी प्लास्टर पडेल अशी भीती आहे त्यांना. आणि हे जर काही या ठिकाणी जर घडलं तर
प्रतिनिधी रत्नपाल जाधव, Adhunik Kesari, Thane.